अजितदादांना लोकल नेता भाजपने बनवलेला आहे. अजितदादा आणि त्यांचा जे सर्व नेते काय म्हणत होते, पवार साहेबांबद्दल वयाबद्दल सांगितलं होतं. 84 वयाचा जो युवा आहे आमचा, 50 ते 60 सभा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये घेणार आहे आणि महाराष्ट्रात ते फिरणार आहेत पवार साहेब. पण अजितदादा कुठे आहेत तर बारामती मतदारसंघामध्ये आहेत. आता स्वतः उपमुख्यमंत्री आहेत, पूर्वी मोठे नेते राहिलेले आहेत. पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ते जेव्हा काम करायचे तेव्हा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये नेता म्हणून ते फिरायचे, भाषणं तिथं करायचे. ह्याला दोन कारणं असू शकतात. एक, इतर जे पक्ष आहेत मित्र पक्ष त्यांच्याबरोबरचे कदाचित दादांना बोलू नये असं कार्यकर्त्यांचं मत असावं, कारण का दादांबद्दल एक फार नकारात्मक वातावरण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. त्यामुळे दादा तिथं आले आणि भाषण जर केलं आणि चुकून एखादा चुकीचा शब्द गेला तर त्यांचीच मतं कमी होतील, म्हणून दादांना बोलवलं जात नसेल. नाहीतर दुसरा विषय की बारामती मतदारसंघामध्ये दादा आणि त्यांचा उमेदवार कुठे 3-3.5 लाखांनी मागे दिसतोय आणि सुप्रियाताई कमीत कमी 3 लाखांनी निवडून येणार आहेत. त्यामुळे आपल्या उमेदवाराला कमीत कमी कुठेतरी जी काही सुप्रियाताईंची लीड आहे ती कमीत कमी करता येईल का यासाठी कुठेतरी दादा प्रयत्न करत असावे असं मला वाटतं. पण भाजपने दादांना एक लोकल नेता बनवून दाखवलं, ज्याची भीती आम्ही सुरुवातीपासून बोलत आलेलो आहे आणि येत्या काळामध्ये राजकीय दृष्टिकोनातून त्यांना खूप मोठ्या प्रमाणात अडचणी भाजपच निर्माण करेल असं आम्हाला वाटतं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.